एक गॅस सिलेंडर तुम्हाला किती दिवस जातो? एक महिना, 2 महिने पाहुणे नसतील तर. मला किती दिवस जातो माहिती आहे? साधारण वर्षभर. खरंच सांगते, कारण बरेच दिवस मी गावाला असते, काही दिवस मी सेटवर असते, काही दिवस मी घरी बनवून खाते आणि त्यातल्या त्यात डाएटचं खाते, तेलाचं वगैरे फार खात नाही, फार काय म्हणू चटपटीत असं बनवून खात नाही. कुकरमध्ये 4 शिट्ट्या झाल्या की संपेल असं मी खाते. म्हणजे जसं स्प्राऊट शिजवून घेतले, खिचडी असं. तर माझा सिलेंडर काल संपला आहे आणि काल मी रिक्वेस्ट टाकलेली व्हॉट्सॲपवर. त्यांनी सांगितलेलं की तुम्हाला इथपर्यंत येण्याची गरज नाही आहे, तुमचा सिलेंडर संपला की तुम्ही व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करायचा बुक असा आणि मग सिलेंडर रिक्वेस्ट तुमची एक्सेप्ट होईल. तर मी काल मेसेज केलेला आणि मला वाटलं आज नाही आला तर उद्या येईल. कालही मी बाहेर जेवण केलं. आत्ता साधारण 12 एक झाले असतील, 12 तर वाजलेच असतील. तर वाट बघितली आज येईल, अजूनही आलेला नाही आहे. मग मी त्यांना फोन केला तर ते बोलले की कालची तुमची जी रिक्वेस्ट होती ती कॅन्सल झालेली आहे, तुम्हाला नवीन रिक्वेस्ट करावी लागणार आहे आणि मग 7 दिवसात सिलेंडर येईल. तर 7 दिवसात, 7 दिवस तर एवढे लागत नाही. तर मी म्हटलं जाऊ द्या, कन्फर्मेशन व्हॉट्सॲपवर येत नाही, त्यापेक्षा आपण स्वतः जाऊन तिथे बुक करून यावं. म्हणून मी आता निघाली आहे. इतकी गरमी असल्यामुळे हेअर तुम्ही कितीही इच्छा असली तरी तुम्ही ते ओपन ठेवू शकत नाही, ते वर पॅक करावेच लागतात तुम्हाला. तर असो, बाहेर खूप ऊन आहे पण जावं तर लागणारच आहे. बुकिंग करायची होती सिलेंडरसाठी. कल किया था वो, एक आया ही नहीं. सिलेंडर साधारण संध्याकाळपर्यंत घरी येणार, म्हणजे जेवण नाही तर मग मी आत्ता आले जेवण करण्यासाठी. तर लवकर ऑर्डर देऊ आणि काहीतरी खाऊया. काय खायचं जेवणात, काय ऑर्डर करायचं हा नेहमी पडलेला प्रश्न असतो. आणि काय ऑर्डर करावं हे नेहमी माझं कन्फ्युजन असतं. नेहमी मला कळत नाही काय खावं, कारण मला असं वाटतं सगळ्यात पहिले माझ्या डोक्यात तर पावभाजी येते की एकदा पावभाजी सांगितली की टेन्शन मिटलं. पण आता मला पाव खायचा नाही आहे, म्हणून मग मी काहीतरी चपाती आणि भाजी खाणार. मग भाजीमध्ये पण बऱ्याच गोष्टी मी खात नाही, <clears throat> आवडत नाही म्हणून नाही, नाटकं करते म्हणून नाही, किंवा खाण्यासाठी नाटकं आहेत म्हणून नाही, डॉक्टरांनी मला नाही सांगितलं म्हणून.
तर झालं, माझं फायनल करून झालेलं आहे. तर आता वेटर आल्यानंतर आपण त्याला ऑर्डर देऊयात. ठीक आहे, तोपर्यंत त्याचा वेट करू. मशरूम तवा और चपाती दो, अभी दो दो. जेवताना कांदा आणि लिंबू आणि त्यावर मीठ, मीठ असं कांद्यावर लावून घ्यायचं आणि लिंबाचा रस त्यावर टाकायचा आणि जेवताना ते खायचं. इतकं टेस्टी लागतं, म्हणजे मला तर खूप आवडतं. जेवण तुमचं येईपर्यंत तुमचं हे करून झालेलं पाहिजे, म्हणजे त्या कांद्याला जी टेस्ट येते ती खूपच छान असते. कांद्यावर लिंबू पिळून झालेलं आहे, ऑर्डरही देऊन झालेली आहे, पण अजूनही जेवण येत नाही आहे आणि मला प्रचंड भूक लागली आहे आणि असं वाटतं की का हे एवढा वेळ लावताय, एकदा ऑर्डर दिली ना की लगेच जेवण आलं पाहिजे असं वाटतं. असं शक्य नाही आहे, पण आपण असं विचार करू शकतो की आपण हॉटेलमध्ये आलो आहे तर असं होऊ शकतो. असं आपल्या घरात तर नक्कीच शक्य नाही आहे, पण भूक लागलेली आहे. मशरूम तवा आणि चपाती. खूप भूक लागल्यानंतर ना खाऊ की गिळू असं होतं. आणि टेस्टी असलं ना की मग I hope मला जास्त एक्सप्लेन करण्याची गरज नाही आहे, कारण तुम्ही प्रत्येकाने हा एक्सपिरियन्स घेतलाच असेल. तर ठीक आहे, तुम्हालाही मी जास्त त्रास देत नाही. मी खाते आणि तुम्ही बघताय. मी पोटभर जेवण करते आणि मग बघू पुढे काय ते. कितने का है? दिखाओ. जेवण तर झालं, आत्ता आले टरबूज घ्यायला, दिसले म्हणून म्हटलं घेऊन टाकावे. आणि आंबे, टरबूज घेतलेला आहे. उन्हाळ्यात ज्या फळांमध्ये पाणी असतं ना, ती फळं खाल्लेली खूप चांगली असतात, म्हणून टरबूज घेतलं. आंबे हापूस नव्हता तिथे, त्यामुळे हापूस नसल्यामुळे मी आंबा घेतला नाही.
आता जाते घरी. सुखरूप पोहोचलेले आहे आणि आता मी टरबूज पाण्यात ठेवते, कारण ते गरम आहे, तर ते थंड होईल आणि थोडा आराम करते, कारण खूप उन्हात फिरले मी आणि काही वेळानंतर मला एका ठिकाणी जायचं आहे, तर थोडासा रेस्ट करते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी फेसबुकवरही ब्लॉग टाकते, त्यामुळे फेसबुकलाही फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. Love you all, take care.